जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 7वी. साधकानं नीतीचा पाया मजबूत राखावा. श्री महाराजांचे एक शिष्य सब रजिस्ट्रार होते. एकदा ते श्री महाराजांच्या दर्शनाला आले. इतर सर्व चौकशी केल्यावर श्री महाराज त्यांना म्हणाले की कचेरीमध्ये दोन्ही हातांनी काम करू नये. कचेरीमध्ये डाव्या हाताने आपण जे काम करतो ते राम दरबारी मंजूर नाही, तरी ते कटाक्षानं टाळीत जावं. त्याचं असं आहे, सब रजिस्ट्रार उजव्या हातानं दस्तावेज रजिस्टर करतात आणि डाव्या हातानं त्याबद्दल पैसे घेतात, हे सर्व जाणतात. श्री महाराजांची धोक्याची सूचना न ऐकल्यामुळं काही वर्षांनी सरकारनं त्या गृहस्थांना नोकरीवरून कमी केलं. ही होती आठवण 7वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.